ब्रेकिंग न्यूज, सोने आणि चांदीच्या भावात आज मोठी घसरण बघायला मिळाली. आज सोन्या चांदीच्या बाजारामध्ये मोठी उलथापालथ झालेली आहे, ज्यामुळे मोठे मोठे सराफी व्यावसायिक, मोठे गुंतवणूकदार आणि अगदी सामान्य माणूसही हादरून गेला आहे. मागच्या काही महिन्यांपासून ज्या भावाने सोन्या चांदीने आभाळाला गवसणी घातली होती, एक नवा उच्चांक गाठला होता, तो फुगा आज अखेर फुटला आहे. नेमकं काय झालंय? गेल्या अनेक महिन्यांपासून सोन्याच्या भावाने उच्चांक गाठला होता. अनेक ग्राहकांना प्रश्न पडला होता की या भावात सोने खरेदी करावे की नाही. त्यामुळे गुंतवणूकदारांमध्ये गोंधळ निर्माण झाला होता. पण मात्र आज सोन्याच्या भावात आणि चांदीच्या भावात मोठी घसरण झालेली आपल्याला पाहायला मिळत आहे. ज्या किमतींची चर्चा बाजारामध्ये सातत्याने सुरू होती, त्या सर्व किमती आज एका क्षणात जमिनीवर कोसळल्या आहेत. कल्पना करा, जी वस्तू आपण अतिशय महागडी म्हणून पाहत होतो ती अचानक विक्रमी दरात स्वस्त होते. ही साधीसुधी घसरण नाहीये, ही घसरण आहे रेकॉर्ड ब्रेकिंग. आजचे ताजा दर ऐकल्यानंतर तुमच्या मनात लगेच प्रश्न येईल, आता विकत घेण्याची हीच ती योग्य वेळ आहे की काय? सध्या सोन्या चांदीचे भाव त्यांच्या उच्चांकापेक्षा किती किमतीने चालू आहेत? मार्केटचा खरा ट्रेंड नेमका काय सांगतो? आणि सर्वात महत्त्वाचं, येणारा काळ सोन्या आणि चांदीसाठी कसा असेल? आपण खरेदी करावी की अजून वाट पाहावी? या सर्व निर्णायक प्रश्नांची उत्तरे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण 18 कॅरेट, 22 कॅरेट आणि 24 कॅरेट सोन्याचे ताजे भाव आपण बघणार आहोत. सोबतच आज चांदीचा भाव किती आहे हे देखील आपण जाणून घेणार आहोत. त्यासोबत मी तुम्हाला एक अशी गोष्ट सांगणार आहे जी ऐकल्यानंतर तुम्हाला सोने चांदीच्या बाजारात काय चाललंय याचा संपूर्ण गेमच समजून जाईल. एक्सपर्ट लोकांच्या मते सोन्याच्या भावात खरा ट्रेंड काय असू शकतो आणि येत्या काही दिवसात अजून किती मोठी घसरण होऊ शकते आणि कोणत्या भावावर तुम्हाला सोनं खरेदी करायचं आहे याचं सविस्तर विश्लेषण या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर मग चला सुरुवात करूया. आजचे चांदीचे दर बघा. आज 10 ग्राम चांदीचा दर 1515 रुपये एवढा आहे.
तर आज 1 किलो चांदीचा दर 1,51,500 रुपये एवढा आहे.
तुम्हाला आठवतंय, काही महिन्यांपूर्वी चांदीने 1,94,000 रुपयापर्यंत मजल मारली होती. याचा अर्थ काय? याचा स्पष्ट अर्थ आहे की आज चांदीचा भाव उच्चांकापेक्षा जवळपास 43,000 रुपयांनी घसरला आहे. मित्रांनो, ही काही सामान्य घसरण नाही. मग मागच्या 3 दिवसांमध्ये चांदीचे दर 1,51,000 ते 1,55,000च्या रेंजमध्येच खेळत आहेत. यालाच आपण कन्सोलिडेशनचा पिरियड म्हणतो. मार्केटमध्ये काही दिवस एकाच रेंजमध्ये खेळायचं आणि मग परत मोठा ड्रॉप करायचा. हीच स्ट्रॅटेजी सोन्या चांदीच्या बाजारांमध्ये चालते. आणि मित्रांनो, माझ्या माहितीनुसार आणि मार्केटच्या ट्रेंडनुसार चांदी आणखीन 2 ते 3 दिवस याच रेंजमध्ये खेळू शकते आणि त्याच्यानंतर परत एकदा चांदी उतरू शकते. ती थेट 20,000 ते 30,000 रुपयांनी कमी होऊ शकते. म्हणजेच काय, तर चांदी लवकरच आपल्याला 1,30,000 ते 1,35,000च्या दरम्यान येताना दिसू शकते.
ही एक गोष्ट लक्षात ठेवा, सोने चांदी पडताना आणि चढताना एकदम चढत नसतं किंवा एकदम पडत नसतं. एखाद्या ठिकाणी थांबून तिथे 2-4 दिवस खेळायचं, परत लोकांना तिथे अडकवायचं आणि ज्यावेळेस लोक परचेस करतात म्हणजे खरेदी करतात त्यानंतर भाव ड्रॉप करायचे किंवा वर न्यायचे. हाच शेअर मार्केटसारख्या सोन्या चांदीचाही एक मोठा गेम असतो, यात आपल्याला फसायचं नाहीये. म्हणूनच आज जी चांदी 1,54,500 प्रति किलो आहे ती आपल्याला येणाऱ्या काही दिवसांमध्ये आणखीन स्वस्त होताना दिसू शकते. याचा अर्थ स्पष्ट आहे, चांदीचा परत एकदा फुगा फुटणार आहे. त्यामुळे जर आपण 10 ग्रामचा विचार केला तर आज 10 ग्राम चांदी 1515 रुपये एवढा भाव चालू आहे. आता या सर्व घडामोडींमागे नेमकं कारण काय, एक्सपर्ट लोक यामागे काय सांगतात? एक्सपर्ट लोकांचं स्पष्ट म्हणणं आहे की चांदी आणि सोन्याचे भाव येणाऱ्या काळात लवकरात लवकर आणखीन खाली ड्रॉप होताना दिसू शकतात, कारण जेवढं त्याचं मूल्य नव्हतं त्यापेक्षा जास्त त्यांनी स्वतःला फुगवलेलं होतं. मी तुम्हाला मागे एक कन्सेप्ट समजावून सांगितली होती की कोणतीही गोष्ट दर महिन्याला, 2 महिन्याला किंवा 6 महिन्याला फक्त 3 ते 5% वाढते, कारण प्रत्येक गोष्टीचं एक नैसर्गिक मूल्यमापन असतं. पण सोन्याबाबत असं झालं नव्हतं. बघा सध्या काय झालं होतं, मागील काही दिवसांमध्ये दिवाळी होती. दिवाळीमुळे सोन्याच्या दरात प्रचंड मागणी वाढली आणि त्यामुळे सोन्याचे भाव वाढले. अशातला काहीच प्रकार नव्हता. हा सरळ सरळ एक प्लॅनने तयार केलेला भाग होता. काही मुठभर लोकांनी, मुठभर संस्थांनी, मोठ्या उद्योगपतींनी यामध्ये प्रॉफिट कमवायचं ठरवलं आणि सोन्याच्या भावाला एक वेगळीच हाईप दिली, म्हणजे सोन्याच्या भावाला एक वेगळी दिशा दिली. विचार करा, 24 कॅरेट शुद्धतेचं सोनं 98,000 प्रति 10 ग्राम होतं, त्याला थेट 1,34,000 वर नेऊन पोहोचवलं. जिथे चांदी 1 लाखाच्या घरामध्ये प्रति किलो भेटत होती ती एका महिन्यात थेट 1,94,000 वर जाते. हे काय रातोरात घडतं का? तर नाही, याच्यासाठी व्यवस्थित प्लॅन करून या सर्व गोष्टी ठरवल्या जातात आणि यामागे मग कॉमन मॅन म्हणजे सामान्य माणूस फसत जातो. ज्यावेळेस सोनं चांदीचे भाव वाढले जातात त्यावेळेस फायदा कोणाला होतो? तर त्या मुठभर लोकांना होतो, कारण त्यांना खरंच सोनं विकत घ्यायचं नसतं, त्यांना फक्त त्यांचं प्रॉफिट बुक करायचं असतं. त्यामुळे असं वातावरण तयार केलं जातं. अचानकच सोने आणि चांदीचा भाव मर्यादेपेक्षा जास्त वाढवला जातो आणि ग्राहकांना असं वाटतं की आता सोनं आणि चांदी परत एकदा पुन्हा महागणार आणि अशा मग भीतीनेच ते पटापट खरेदी करतात. आणि असं झालं एकदा की लगेच ते आपलं प्रॉफिट बुक करून मोकळे होतात आणि परत एकदा सोने चांदीचे भाव धडाम दिशी कोसळतात. तर बघा, ही सगळी काही स्ट्रॅटेजी असते. 98,000 रुपयापासून सोनं 1,34,000 पर्यंत नेण्यात आलं होतं. जो काही मधला फायदा होता तो त्यांनाच मिळाला. एकदा मुनाफा मिळाल्यानंतर ते परत एकदा मार्केटला या गोष्टीत आणून टाकतात, जेणेकरून मार्केटमध्ये परत एकदा मागणी खतम होते, पुरवठा वाढतो, त्यामुळे सोन्याचे भाव उतरतात. आणि आजचे जे सोन्याचे भाव उतरत आहेत त्यामध्ये तेच फॅक्टर काम करत आहेत, कारण सोन्याचे भाव आता रिटर्न यायला सुरुवात झालेली आहे आणि आपली अपेक्षा आहे की हे मूळ किमतीवर यायलाच पाहिजे. चला तर मग आजचे 18 कॅरेट, 22 कॅरेट आणि 24 कॅरेट सोन्याचे ताजे दर जाणून घेऊया. आजचा 18 कॅरेट सोन्याचा भाव आज 1 ग्राम 18 कॅरेट सोने 9,143 रुपये, तर 10 ग्राम 18 कॅरेट सोने 91,430 रुपयांना मिळत आहे. चला, आता 22 कॅरेट सोन्याचे दर जाणून घेऊया. आज 1 ग्राम 22 कॅरेट सोने 11,175 रुपये, तर 10 ग्राम 22 कॅरेट सोने 1,11,750 रुपये. आता 24 कॅरेट सोन्याचे ताजे दर जाणून घेऊया. आज 1 ग्राम 24 कॅरेट सोने 12,191 रुपये, तर 10 ग्राम 24 कॅरेट सोन्याचा आजचा भाव 1,21,910 रुपये आहे. तर मित्रांनो, 18 कॅरेट सोन्यामध्ये उच्चांकापासून जवळपास 12,000 रुपयांची घट झालेली आहे. पण मी तुम्हाला आठवण करून देतो, याची मूळ किंमत होती 75,000 प्रति 10 ग्राम, जिथून या लोकांनी हा खेळ चालू केला. म्हणजे अजूनही 16,000ने सोनं स्वस्त होण्याची गरज आहे. तर बघा, 22 कॅरेट सोनं 10 ग्राम जे आहे 93,000 ते 94,000 रुपयाच्या रेंजमध्ये होतं. म्हणजेच इथे सुद्धा आपल्याला 17 ते 18 हजाराची घट अपेक्षित आहे आणि येणाऱ्या 15 दिवसात ते महिन्याभरात एवढा भाव आपल्याला आलाच पाहिजे. तर मित्रांनो, 24 कॅरेट सोनं हे 1,34,000 रुपयांवर पोहोचलं होतं आणि आजचा भाव बघता यामध्ये 12,000 रुपयांची घट झालेली आहे. तर बघा, तज्ज्ञांचं हे म्हणणं आहे की सध्या सोन्याच्या भावात मोठ्या प्रमाणात घसरण होत आहे, कारण की प्रॉफिट बुकिंग पूर्णपणे कंप्लीट झालेलं आहे आणि आता कन्सोलिडेशन रेंजमध्ये आहे. त्यामुळे आता लवकरच सोन्याच्या भावामध्ये आणखीन मोठ्या प्रमाणात घसरण होऊ शकते. 24 कॅरेट सोनं अजून 20,000 रुपयांनी स्वस्त होऊ शकतं. हे सोनं 20,000ने स्वस्त कधीपर्यंत होऊ शकतं? तर यासाठी आपल्याला लक्षात घ्यावं लागेल की येणारा काळ सोन्यासाठी पडता काळ असू शकतो, कारण ही फुगलेली किंमत आहे. खरं तर ॲक्च्युली मार्केटमध्ये सोन्यासाठी मागणीच नाहीये. या लोकांनी हाईप करून सोन्याला एक मागणी आणली होती, ज्यामध्ये बिचारे काही गरीब आणि सामान्य माणूस सुद्धा फसले. तर बघा, ज्या ग्राहकांनी उच्च दरात सोने खरेदी केलेले आहे त्यांच्यासाठी एक संदेश आहे. बघा, सोन्याच्या किमती या कधी कमी होत असतात तर कधी झपाट्याने वाढत असतात. आता तुम्ही उच्च अंकावर सोने खरेदी केलेलं आहे, त्यामुळे लगेच सोनं विकण्याची गडबड करू नका. सध्या ते सोनं होल्ड करा. 2 ते 3 वर्षासाठी जर तुम्ही घेतलेलं सोनं होल्ड केलं तर मात्र येणाऱ्या 2 ते 3 वर्षात सोन्याचा भाव हा 1,70,000 ते 1,80,000च्या दरम्यान जाणार आहे, असे अनेक तज्ज्ञांचं म्हणणं आहे. त्यामुळे कुठलीही घाई गडबड नको. जरी आता चूक झालेली असेल, मोठ्या उच्चांकी स्तरावर खरेदी झालेली असेल तर सोनं विकण्याची गडबड करू नका. आणि आता ज्यांनी सोनं अजूनपर्यंत खरेदी केलेलं नाहीये त्यांनी लगेच गडबड करून या उच्चांकी दरावर सोनं खरेदी करू नका, कारण की अजूनही सोन्याच्या भावामध्ये मोठी घसरण होणार आहे. त्यामुळे वेट आणि वॉच, 15 दिवस अजून वाट बघावी आणि एकदा का या किमती कमी झाल्या किंवा स्थिरावल्या तेव्हाच सोने खरेदी करण्याचा योग्य काळ आहे, सुवर्ण संधी आहे. जर तुमच्या घरात लग्न सराई किंवा काही सण असेल आणि तुम्हाला तात्काळ सोने खरेदी करायचं असेल तर टप्प्याटप्प्याने खरेदी करा. एकदम मोठी इन्व्हेस्टमेंट करू नका. पहिले काही थोडं सोनं घ्या, जे भाव चालू आहे त्यामध्ये थोडं वाट बघा अजून भाव कमी झाले तेव्हा अजून इन्व्हेस्ट करा. अशा प्रकारे तुम्ही टप्प्याटप्प्याने खरेदी करू शकता. तर बघा, आजची जर इन्फॉर्मेशन तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.